नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी कोकणी Pratham या यूट्यूब चॅनलवरती आज तुमच्या मुले तुमच्या सा गप्पा मारणार आहे यूट्यूबविषयी. हे आता आपल्या यूट्यूबला चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ शिमग्याचे येत जातील आणि सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा यूट्यूब चॅनलला माझ्या मी कोकणी Pratham या यूट्यूब चॅनलला. आणि आता आमचा समा पण येणार आहे, आई वेगडंबरी देवीचं मग त्याचे पण व्हिडिओ ब्लॉग येतील तुम रेग्युलर. आणि आमचे पालखीचे पण येत येणार आहेत. आमचे पालखी येते तेव्हा पण प तेव्हाचे पण व्हिडिओ येतील. आणि दर तीन वर्षांनी समा असतो त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला भेट ये येतील माझ्या यूट्यूब चॅनलवरती. म्हणून तर सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या आणि सबस्क्राईब करा आणि भरपूर प्रतिसाद द्या आणि सबस्क्राईब करा. अजून तुम यूट्यूब किती कमेंटमध्ये मला असं सांगितलं आहे, भरपूर गा गावाचे हे तुम ग गावाचे व्हिडिओ टाकत जा, ते पण आम्ही करू. यूट्यूबचे व्हिडिओ म्हणजे प्रत्येक गावोगावाचे प्रथा परंपरा रूढी सर्व आम्ही दाखवत जाऊ. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या हीच विनंती. आणि आता शिमग्याचे व्हिडिओ बघालच तुम्ही पुढं, प्रत्येक स स प्रत्येक ऋतूवाईज व्हिडिओ येतील माझे आणि ते बघवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल तर बाजूचा बेल बटन त्यावर क्लिक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. पुढील व्हिडिओ भरपूर टाकत जाईन. आणि आपले आता थोड्या दिवसांनी एक हजार के पूर्ण होणार आहेत, ते तुम्ही तुमच्या सपोर्ट कायम असू दे माझ्या माझ्या पाठीशी, तीच अपेक्षा. आणि माझे यूट्यूब चॅनल लवकरात लवकर ग्लो ग्लो होऊ दे हीच अपेक्षा. आई वेगलंबरी देवीच्या चरणी ही अपेक्षा आहे. आणि माझं यूट्यूब चॅनल वरती लवकरात लवकर सम्याचे व्हिडिओ, होळीचे व्हिडिओ आणि पालखीचे व्हिडिओ हे लवकरात लवकर तुम्हाला बघायला भेटतील. आणि आदलेमधले सण असतात त्याचे पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. सर्व सर्व सर्वात जास्त शेअर करा हा आपला यूट्यूब चॅनल. मी यूट्यूबला काय काय वापरतो, माईक, ट्रायपॉड आणि सेल्फी स्टिक हे तीन वस्तू वापरतो आणि मोबाईल हे तीन वस्तू वापरतो. त्या व्यतिरिक्त कुठच्याच वस्तू वापरत नाही.
यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि माझे शॉर्ट व्हिडिओ पण असतात जास्तीत जास्त आणि मोठे लाँग व्हिडिओ पण असतात. म्हणजे म्हणजे मोठेच एकदम नसतात लाँग व्हिडिओ, प्रत्येक अधूनमधून शॉर्ट व्हिडिओ पण असतात. तुमचा सपोर्ट असला तर जास्तीत जास्त व्हिडिओ करण्याची मला उत्सव ऊर्जा मिळेल, हेच तुम्हाला हे करतो. आणि असंच सपोर्ट असू द्या. आतापर्यंत तुम्हाला तुम्ही मला भरपूर सपोर्ट करत आलात, त्याच्यामुळं मी हे करायचा माझा अजून ग्रो होत चाललं आहे चॅनल. लवकरात लवकर पेमेंट पण चालू होईल यूट्यूब चॅनलवर हेच. आणि यूट्यूबवर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझ्या यूट्यूब चॅनलकडून पण मी कोकणी Pratham या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या व नूतन नवीन घुरी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि माझे नवीन लवकरात लवकर एक हजार सबस्क्राईब पुरे होणार आहेत. आपला फुलचे हो सम्याचे पालखी लात लातीचे पण लवकर व्हिडिओ येईल मार्चमध्ये. समा तुमचे त्याच्या आधीचा ब्लॉग पण होईल. तारीख तुम्हाला सांगीनच, सम्याची तारीख कधी आहे, किती कसं कार्यक्रम असणार आहे, कसं नियोजन आहे ते तुम्हाला सांगणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी ते सर्व माहिती गोळा करून मग तुम्हाला सांगितलं जाईल. आमचे तीन वर्षांनी एकदा समा असतो, तो बघण्यासारखा असतो. आणि तुम्हाला जर येणं झालं तर आमच्या तिवले गावाला आवर्जून भेट द्या. तीन वर्षांनी समा असतो. यंदा गंगा आली, दर तीन वर्षांनी गंगा येते, ती पण आली होती. माझे यूट्यूब चॅनलवरती खाद्यसंस्कृती, कोकणातील पारंपरिक पारंपरिक लग्न वगैरे ह्यांचे व्हिडिओ असतात. लग्न, पो आपलं कार्यक्रम, असे विविध कार्यक्रमाचे व्हिडिओ असतात. आणि देवीचे वगैरे असतात व्हिडिओ आमच्याच गा गावाचे. ते तुम्हाला कसे वाटतात ते तुम्ही कमेंट म्हणून करून सांगा. हा माझा व्हिडिओ कुठनं बघता ते तुम्ही कमेंट करून सांगा. कुठच्या गावातनं बघता, कुठच्या तालुक्यातनं बघता हे तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल पोचू दे. आणि पुढचे असंच चॅनलला पुढे स सदस्य वाढत राहिले तर मला पण व्हिडिओ करायला फुलं स हे भेटेल, उत्साह भेटेल. त्याच्यामुळे प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत चार्ज जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब चॅनल पोचू दे हीच अपेक्षा. आणि यूट्यूब चॅनलविषयी अजून माहिती सांगण्यासारखी बरीच आहे, पण व्हिडिओ मोठा होतो आहे, त्याच्यामुळे माझ्या चॅनलला न कोण नवीन असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. टाटा बाबा, आंब्याचा बाटा पुढच्या व्हिडिओ मिळता. धन्यवाद. नेक्स्ट.